महाड-दापोली राज्य मार्गावर अपघातांची मालिका अजूनही सुरूच असून आज तेवीस जुलै रोजी दुपारी दोनच्या सुमारास मांडवकर कोंड गावाजवळ एसटी बस घसरून मोठा अपघात झाला. पुणे फौजी अंबवडे अहिरे कोंड मार्गावर धावणारी एम एच शून्य सात सी नव्वद त्रेचाळीस ही बस पावसामुळे निसरड्या उतारावरून घसरली. या दुर्घटनेत चालक, वाहकासह एकूण आठ प्रवासी गंभीररित्या जखमी झाले. जखमींना तत्काळ महाड ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. चालक अविनाश लोखंडे वय चौतीस, राहणार पिंपरी चिंचवड यांच्या पायाला आणि वाहक पौर्णिमा होनकडसे वय सेहेचाळीस, राहणार पुणे यांच्या हाताला व कमरेला गंभीर दुखापत झाली आहे. त्यांना शिरगाव ग्रामपंचायतीचे सरपंच सोमनाथ ओझरडे यांच्या खाजगी वाहनातून रुग्णालयात हलवण्यात आले. तर काही जखमींना महाशक्ती अँब्युलन्सचे अनिल चव्हाण यांनी रुग्णवाहिकेतून रुग्णालयात दाखल केले. जखमी प्रवाशांची नावे: अविनाश पांडुरंग लोखंडे चालक वय चौतीस, राहणार पिंपरी चिंचवड. पौर्णिमा प्रमोद होनकडसे वाहक वय सेहेचाळीस, राहणार पुणे. आशाबाई नारायण जाधव वय पंचाहत्तर, राहणार फौजी अंबवडे. शारदा गजानन शेलार वय सदुसष्ट, राहणार फौजी अंबवडे. सोहम ज्ञानेश्वर पवार वय सतरा, राहणार फौजी अंबवडे. सीमाब सिकंदर पेडेकर वय सोळा, राहणार शिरवली. सलवा अब्दुल सलाम पेडेकर वय सतरा, राहणार शिरवली. आराधना दिगंबर पवार वय अठरा, राहणार फौजी अंबवडे. लहू सखाराम पाते वय पंचावन्न, राहणार पांगरी. विश्वजित सोपान कदम वय सत्तावीस, राहणार शिरवली. मे महिन्यापासून या मार्गावर अपघातांची मालिका सुरू असून निकृष्ट डांबरीकरण आणि एफ एम सी कंत्राटदार कंपनीच्या हलगर्जीपणामुळे वारंवार अपघात होत असल्याचा आरोप होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून अद्यापही कोणतीही कारवाई झाली नाही, यावरून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. गणेशोत्सवाच्या तोंडावर या मार्गावरील वाहतूक मोठ्या प्रमाणावर वाढणार असून अशा अपघातांच्या घटनांमुळे वाहनचालकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. यामुळे हा अपघात केवळ एक अपघात न राहता सार्वजनिक प्रशासनाच्या उत्तरदायित्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.